Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महसूल आणि वन विभाग इथनं वेकन्सीज आलेल्या आहेत. महाराष्ट्र शासनाची सरकारी नोकरी असणार आहे. वयोमर्यादा 18 ते 40 वयवर्षापर्यंत असणार आहे. वेतन हे 25,000 ते 40,000 दरम्यान असणार आहे. प्रत्येक पोस्टसाठी वेगवेगळं वेतन हे असणार आहे. अर्ज फीही नसणार आहे आणि बऱ्याच पोस्टसाठी वेकन्सी आलेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सनी आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, Government of Maharashtra Revenue and Forest Department, Office of Executive Director, Mangrove and Marine Biodiversity Conservation Foundation of Maharashtra, advertisement for recruitment on contractual basis. तर ही एक कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी आहे. आपण पाहू शकतो ही जी वेकन्सी आहे ती Maharashtra coast, biodiversity of Maharashtra coast इथनं आलेली आहे. तर कोस्टल एरियाजमध्ये ही वेकन्सी असणार आहे. पोझिशन्स आणि प्लेस ऑफ रिक्रुटमेंट आपण ऑफिशियली नोटिफिकेशनमध्ये पाहणार आहोत. आधी आपण बघून घेऊया कोणत्या पोस्ट आहेत. तर डेप्युटी डिरेक्टर प्रोजेक्ट एक post, assistant director eco tourism एक पोस्ट, असिस्टंट डिरेक्टर ॲडमिनिस्ट्रेशन एक post, head GIS cell एक पोस्ट, GIS specialist एक पोस्ट, सर्वेअर एक पोस्ट, सिव्हिल इंजिनियर एक पोस्ट, कपॅसिटी बिल्डिंग ऑफिसर एक post, project associate forestry तीन post, project associate fisheries चार पोस्ट, प्रोजेक्ट असिस्टंट फिशरीज चार post. For the detailed term and references and application form, please refer the website. Website दिलेली आहे. Interested candidates to fill up the application form and submit their application by email to hrmangrovefn@gmail.com or by post or hand delivery to the office of Executive Director, Mangrove Foundation, 302 Wakefield House, 3rd floor, Ballard Estate, above Britannia and Co Restaurant, Mumbai 400001. Last date for submission is 9th August 2024. तर मुंबईहून वेकन्सी आलेली आहे. आता आपण डिटेलमध्ये पाहू एखादी पोस्ट घेऊन की काय रिक्वायरमेंट आहे. तर या सगळ्या पोस्टची एक वेगळी वेगळी नोटिफिकेशन आहे, तर ती तुम्हाला पाहायची आहे. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर पाहूया आपण नोटिफिकेशन.
तर ही आहे मॅनग्रोव्ह अँड मॅरिन बायोडायव्हर्सिटी, पाहू शकता तुम्ही. ऑफिसर कपॅसिटी बिल्डिंग ही पोझिशन आहे आणि प्रोफेशनल फीज 35,000 पर मंथ, तर 35,000 रुपये पगार असणार आहे. हेडक्वार्टर्स मुंबई, म्हणजे ड्युटी स्टेशन हे मुंबई असणार आहे. टेम्पररी कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस आहे एक वर्षासाठी आणि एक्सटेंडेबल, जर तुमचं परफॉर्मन्स त्यांना आवडेल तर ते एक्सटेंड पण करू शकतात. त्यानंतर इथे बॅकग्राऊंड दिलेलं आहे, फाउंडेशन दिलेलं आहे, जॉब डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. जॉब डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला काय करावं लागेल ते इथे दिलेलं आहे त्या पोस्टसाठी. त्याच्यानंतर ड्युटीज आणि रिस्पॉन्सिबिलिटीज दिलेल्या आहे. त्यानंतर Eligibility: post graduation in natural sciences, social sciences related field, proficiency in Marathi and English language, reading, writing with a minimum relevant experience of 2 years. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन कसं करायचं आहे, तर जसं मी तुम्हाला म्हटलं, तुम्ही ऑफलाईन पण ॲप्लिकेशन भरू शकतात, म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म हा भरू शकतात आणि मग तो मेल करू शकतात किंवा ऑफलाईन जर भरत असाल तर तुम्ही पोस्टाने पाठवत असाल तर हा जो बोल्डमध्ये ॲड्रेस दिलेला आहे तिथे तुम्हाला पाठवायचा आहे मुंबईला, फोर्टला. त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्मवर लिहिलेलं पाहिजे की तुम्ही कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करत आहात आणि जर मेल करत असाल तर सब्जेक्ट लिहायचा. आपण अजून एक पोस्ट पाहून घेऊया डिटेलमध्ये. तर ही अजून एक दुसरी पोस्ट आहे, ती प्रोजेक्ट असोसिएट फॉरेस्ट्री. तीन पोझिशन्स आहे, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथे असणार आहे. 25,000 रुपये फी, म्हणजे fee in the sense professional fees, म्हणजे तुमची सॅलरी असणार आहे. 12 महिन्याचा ड्युरेशन असणार आहे, टेम्पररी कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस आहे आणि त्यानंतर ते तुमची कॉन्ट्रॅक्ट हे एक्सटेंड पण करू शकतात. इथे ऑब्जेक्टिव्ज आणि ड्युटी रिस्पॉन्सिबिलिटीज दिलेले आहे. Eligibility: graduation in forestry and for recognition university, म्हणजे रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी तुम्ही मधनं तुम्ही ग्रॅज्युएट इन फॉरेस्ट्री केलं असावं 55%नी आणि मराठी तुम्हाला रीडिंग, रायटिंग आणि स्पीकिंग आलं पाहिजे. ॲप्लिकेशन पण सेम तसंच करायचं आहे जसं मी पूर्वी सांगितलं होतं. असं प्रत्येक पोस्टसाठी एक सेपरेट ॲडव्हर्टिजमेंट आहे, तर ती तुम्हाला मिळून जाईल ऑफिशियल वेबसाईटवर. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.